नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे मित्रांनो आपण मोठ्या तलावामध्ये मासेमारी करायला. आणि त्या तलावामध्ये आहे ना वेगळ्या वेगळ्या प्रकारची मच्छी आपल्याला बघायला भेटणार आहे. त्या दिवशी आपण गेलेलो त्यावर आवशीची पिल्लं वगैरे होती, बरेच अशी मच्छी होती. आणि आज आपल्याला तेच पकडायला जायचं आहे. आणि त्यासाठी आपण घास म्हणजे बेट लावणार आहोत गांडूळ, आणि कैलास तिकडे गांडूळ काढतोय. ते मासे पकडण्यासाठी मित्रांनो आपण रॉडचा पण वापर करणार आहोत. ते त्याच्यानंतर आपण एक पेन्सिल रॉड आणला, ह्या दोन रॉडने आपण ते मासेमारी करणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पटकन जाऊया तलावामध्ये. आज सकाळपासूनच पाऊस पडतोय जोरदार, त्याच्यामुळे गांडलं जवळ आहेत, नाहीतर पाऊस नसता तर भरपूर आतमध्ये गेले असते. बस झाली. तलावाजवळ पोचलोय आणि आपल्याला टाकायचं आहेत. पहिले सुरुवात करूया, बघूया. तर अशा पद्धतीने इकडे आपण सेटअप तयार केला आहे. तर चला, तर इथं त्या दिवशी मस्तपैकी रावशीची पिल्लं होती इकडं ह्या साईडला, तिथेच आपण आलोय रॉड टाकायला परत. बाईट आहे बारीक बारीक. हाय हाय हा बघ, अरे यार शट, हो रे आला फंटूस आहे, फंटूस आहे मित्रांनो. आपल्याला बघा फंटूसची मस्त साईज भेटली, हे बघा. आणि मगाशी दोनदा सुटून गेले असले फंटूस, साईज बरी आहे. तर काढतेस मस्तपैकी आहे ना फंटूसची साईज भेटली. आणि कैलासला बघा वरस लागली, दाखव वरस. हा वर्षी वरस वरस. अरे आला फंटूस आला, आतमध्ये घे. <laughs> मस्त साईज आहे, मस्त साईजचा फंटूस लागला. मगाशी जी साईज भेटली ना तीच साईज आहे. आणि आपल्याला इकडे मिळालं आहे तलावामधला खुबा, आणि या खुब्याची साईज बघा किती मोठी आहे, बघू शकता. नदीतले खुबे असतात ना तसेच सेम दिसतात ते खुबे, पण साईज भरपूर मोठी आहे बघा, किती मोठी साईज आहे बघा.
लांब कर जरा, तिकडे लांब जायला पाहिजे. तिकडे बघ किती मच्छी उड्या मारते. ते बघ, न्याला बघ. हा बा, आला.
आला मोठा.
अरे वरस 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 आले.
वरस आहे, वरस.
अरे सुटली सुटली ती बघ, रस्त्यावर उड्या मारते.
सुटली सुटली.
वरस
मस्त.
पहिलीच आपल्याला भेटली वरस. या बघा, मगाशी एक कैलासला लागली. मस्त साईज आहे.
आरामात ये इकडं, गेल कुठं तरी. सावकाश.
हम्म जास्त आहेत रे.
लागतील मग संध्याकाळी.
हम्म ते बघ, ते बघ किती ते बघ. गल लांब जाऊ दे तुझा, लांब करते रशी तोड. पूर्ण खेचला ना तर काम होईल. बस कांडा तुझा वरती पाहिजे आता ना, बरोबर ना? तुला पूर्ण वाकायला लागतोय. आई अरे आला आला.
हाय हाय.
वन लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
ए
होय, नको ते नको रे, कापला बोट रे याच्या कापलाय रे.
लागेल रे.
हे लढायला नको रे, नको बाबू, लढ नको. आधी माझे मीच वाक पटलोय.
कुठे गेले रे रे पोवायला?
आंबा. हो.
हो.
चौघेच?
नाही.
पाच जणच?
नाही, मोठी जण मोठे होते.
नाही, जाम मोठे पण होते.
मग ते कुठे आहेत? पाठी आहेत.
येतात.
ते येतात.
हा
करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट तर नक्कीच करा.
करा, सबस्क्राईब करा,
Okay, tata.
Bye bye, tata, good bye.
Hi bite. मच्छी भरपूर आहे आतमध्ये हो. पण अबा आला रॉड घेऊन गडी.
चला आता तुमच्या पण वर
Fishing
ए असते असते.
हाय.
ह्याने सुद्धा रॉड आणलाय. कसली काठी?
रिप रिप
कसली?
खोकलीची आहे ती.
पोपलीची सुपारीची काठी घेऊन आलाय मासे पकडायला. भरपूर मोठी आहे.
फिशिंग रॉड.
चल सुरुवात कर, चल.
त्या कांदा नको.
कांदा नको, डायरेक्ट टाक, लागतो डायरेक्ट. मस्त फुल बाईट होती, पण पूर्ण नेलेला पण नव्हतं वाटतं. काय फुल बाईट होती, पूर्ण नेलेला कांदा आतमध्ये.
बघितलं ना? फायनली आहे ना मोठ्या साईजचा आपल्याला एक खुबा भेटला आणि हे फंटूस भेटलेत दोन आणि दोन वरच भेटलेत बऱ्याच साईजचा. भरपूर उशीर थांबलेलो आपण. फायनली मित्रांनो दुपारी आपण काहीतरी दोन अडीचला आलेलो आणि आता वाजलेत पावणे सात. भरपूर टाईम झाला आणि भरपूर प्रयत्न केले ह्या तलावामध्ये. मच्छी भरपूर आहे, पण आपण बेट काहीतरी वेगळा बदलावा लागेल, म्हणजे अजून कोंबडीची आतडी वगैरे अजून काहीतरी वेगळं वेगळं वापरायला लागेल. तर मित्रांनो आपल्याला काहीतरी चार टाप भेटले, चार पाच टाप भेटले. तर बघू नेक्स्ट टाईम आपण येऊ परत त्याच तलावामध्ये मच्छी पकडायला आणि वेगळे वेगळे असे बेट वापरून बघू. शंभर टक्के मच्छी भेटेल ह्याच्यामध्ये, भरपूर तलावात मच्छी आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.